जय हिंद दोस्तो, आज आपण खोकर या गावी युनुस पठाण साहेब आहेत आणि या ठिकाणी जी संस्था काम करते ते यशोनंदनी दूध सं- संकलन केंद्र खोकर. तर या केंद्राअंतर्गत आपण जो प्रोग्राम या ठिकाणी राबवलेला आहे की अँटीबायोटिक फ्री आपल्याला करायचंच आहे. तर मागच्या दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी हे आपले युनुस पठाण साहेब यांनी या गाईला थ्री डी पॉस आणि मस्टीक्लोज दिलं, त्याचबरोबर या गाईला पण थ्री डी पॉस आणि मस्टीक्लोज दिलं. तर या गाईमध्ये आपण त्यांना विचारू, मागच्या वेताला हिला दूध किती होतं?
दहा बारा लिटर होतं.
दहा बारा लिटर. आता दूध किती यायचं?
आता पंधरा वीस एक लिटर आहे.
वीस लिटर जाते, म्हणजे बारा लिटर आणि वीस लिटर, आठ लिटरचा फरक दिसतोय तुम्हाला.
हा. हं.
चांगला फरक वाटतोय.
हा.
आणि या गाईमध्ये पहिलं दूध किती होतं?
तर तिथं होतं दहा बाराशे पुढं.
बरं, हिची कास वगैरे कशी होती?
चांगली होती.
चांगली होती. फक्त तिला आत्ता जो प्रॉब्लेम झाला तो कुठला प्रॉब्लेम झाला?
हा. आता काय तुम्ही म्हणता.
किटॉसिस.
हा.
किटॉसिस हा एक आजार झाला. किटॉसिस आजार काय असतो मित्रांनो, की याच्यामध्ये जनावर पूर्णपणे ऐंशी टक्के दुधावरून उडतं, सत्तर ऐंशी टक्के दुधावर उडून जातं. त्याच्या लघवीला आणि तोंडाला जो वास येतो ना, हा गुळासारखा वास येतो आणि खाद्य खाणं पूर्णपणे बंद करतं. असा हा किटॉसिस आजार हिला झाला. त्याच्यामुळे हिचं दूध जरा सध्या कमी आहे, पण हिचं आठ लिटरपर्यंत दूध वाढलेलं आहे पहिल्या वेतापेक्षा. तर हा फरक या ठिकाणी आपण खोकरगावी या ठिकाणी युनुस पठाण आहेत यांच्यासोबत आपण बघितलेला आहे, यांच्या गायींना त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या गाभण जनावरांमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये थ्री डी पॉस आणि मस्टीक्लोज द्या. आता याच्यामध्ये ज्या वेळेला आपण दिलेला आहे तर त्याच्यामध्ये बाकीचे काय काय फरक मिळाले तेही आपण विचारूया. तिची डिलिव्हरी कशी झाली ह्या दोन्हींची?
चांगली झाली, चांगली झाली.
नॉर्मल.
हं.
जार किती वेळात पडली?
ते अर्धा तास.
अर्धा तास एक तासात जार पडली.
हा हा.
बर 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 बर. दुधालाही चांगली वाढली.
हा.
बर, आजपर्यंत काय हिला मस्टायटिस नाही झालं?
काहीच नाही झालं. नाही, तिला नाही झालं.
तिला तिलाही नाही झालं. किती महिने झाले हिला?
आता तर महिन्याच्या आत महिना झाला.
महिना झाला. आणि तिला तिलाही महिना झाला.
तिला महिना झाला.
तर हे महिन्या महिन्याचे गायी होत्या आणि या ठिकाणी आपण बघितलं ह्या दोन्ही गायींना थ्री डी पॉस आणि मस्टीक्लोज दिलेलं होतं. तर मित्रांनो, आपणही आपल्या गोठ्यामध्ये शेवटच्या महिन्यात जनावरांना थ्री डी पॉस आणि मस्टीक्लोज द्या, जेणेकरून त्या गायींचं दूधही चांगलं वाढेल, दुधाची कपॅसिटीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल आणि त्याचबरोबर त्या जनावरांमध्ये नॉर्मल डिलिव्हरी दिसेल, दुसरा फायदा मिळेल, जार आपोआप पडेल. हे फायदे तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहेत. धन्यवाद.